नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चार हजार अडतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एकोणवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकोणसाठ रुपये प्रति क्विंटल. लातूर बाजार समिती जात पिवळा आवक सात हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा आवक एक हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लोकल आवक सहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल आवक सातशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एक आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक रुपया प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर दोन हजार एकूण आवक दोन हजार दोनशे त्र्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा आवक तीनशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात पिवळा आवक एक्केचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दहा, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात लोकल आवक छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एकावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा आवक दोन हजार नऊ क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात हायब्रिड आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला सोयाबीनची आज सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. लातूर बाजार समिती आवक सात हजार तीनशे एक्केचाळीस क्विंटल, अमरावती बाजार समिती आवक चार हजार अडतीस क्विंटल, उमरेड बाजार समिती आवक दोन हजार नऊशे वीस क्विंटल, उदगीर बाजार समिती आवक दोन हजार सातशे पन्नास क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक दोन हजार पाचशे क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पंधरा हजार तीनशे पंच्याहत्तर क्विंटल आणि आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पस्तीस हजार चारशे शहात्तर क्विंटल, म्हणजे इथे आवक वीस हजार एकशे एक क्विंटलने वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे वीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.